आज आपण असा एक गोल आकाराचा बटवा शिकणार आहोत. शिवायला अतिशय सोपा आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात शिवून तयार होतो. आपल्याकडे जे ब्लाऊज पीसचे किंवा कुर्तीचे उरलेले तुकडे असतात त्यापासून असे आपण बटवे बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण ते फुकट आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात यासाठी काय काय लागतं ते. यासाठी मेन फॅब्रिक म्हणून मी हे डिझायनर ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहे. अस्तरसाठी याच रंगाचं मॅचिंगचं हे कॉटनचं कापड घेतलेलं आहे. बटव्याला जी आपण दोरी वापरणार आहोत त्यासाठी मी मायक्रमच्या दोरीचा वापर करणार आहे. तुम्ही याऐवजी ब्लाऊजच्या गळ्यांना जी नॉट वापरतात तीही वापरू शकता किंवा अशा कापडाची तुम्ही दोरी बनवू शकता. सुरुवातीला आपण असं पेपर कटिंग करून घेणार आहोत. हा मी एक 9 बाय 9 इंचाचा चौरस असा कट करून घेतलेला आहे. या चौरस कागदाच्या आतल्या बाजूला मी इथं बरोबर असं एक गोल वर्तुळ आखून घेतलेला आहे. इथं वरच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगवर सरळ अशी रेष आखून घ्यायची आहे. इथं ही जी रेष आखलेली आहे या रेषेवर आपल्याला बरोबर सरळ कट करून घ्यायचं आहे आणि इथे जे खालचे गोल आकार आहेत हे दोन्ही कॉर्नर्स इथे आपल्याला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. छानपैकी आपल्याला हा असा गोल आकार तयार मिळणार आहे. या पेपर पॅटर्न प्रमाणे आपण मेन फॅब्रिकचे हे 2 तुकडे कट केलेले आहेत आणि हे अस्तरचे 2 तुकडे कट केलेले आहेत. आणखी आपल्याला इथं वरती पट्टी जोडायची आहे, त्यासाठी तर मी या 2 पट्ट्या कट केलेल्या आहेत. याची रुंदी आहे 8.5 इंच आणि उंची आहे 3 इंच. सर्वात आधी आपण या पट्टीला इथे दोन्ही बाजूंना टिपा देऊन घेणार आहोत. साधारण 0.25 इंच असं आतल्या दिशेला घ्यायचं आहे, म्हणजे उलट दिशेला आतमध्ये वळवायचं आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. इथेही एकदाच असं आतमध्ये दुमडायचं आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. या पट्टीला अशा जिथं दोन्ही बाजूंना सिंगल टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या पट्टीला दोन्ही बाजूंना आपण टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता या पट्ट्या अशा मधोमध अशा दुमडून घ्यायच्या आहेत आणि इथे इस्त्री करून घ्यायची आहे आणि ही पट्टी पुन्हा अशी एकदा दुमडून इथे याच्यावर एकदा इस्त्री फिरवून घ्यायची आहे. असंच याही पट्टीला आपण इस्त्री करून घेणार आहोत. या पट्ट्यांना अशी इस्त्री केल्यानंतर इथं मधोमध आपल्याला एक छानपैकी मार्किंग मिळणार आहे. यावर मी खडूने मार्किंग करून घेत आहे आणि हे मार्किंग मी इकडं सुट्ट्या पदरांकडे करत आहे. हे जे मेन फॅब्रिकचे 2 तुकडे आहेत याला इथं असं मध्यभागी दुमडायचं आहे आणि इथं मध्यावर असं मार्किंग करायचं आहे. दोन्ही तुकड्यांना आपण असं मार्किंग करून घेणार आहोत.
ते जे मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवर हे मार्किंग व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. इथे मी सुट्ट्या पदराची बाजू अशी वरच्या दिशेला केलेली आहे. ही पट्टी या दुसऱ्या तुकड्यावर ठेवून घ्यायची आहे, बरोबर अशी मार्किंगवर ठेवून घ्यायची आहे. आणि हा अस्तरचा तुकडाही बरोबर या मार्किंगवर असा ठेवून घ्यायचा आहे. या अस्तरच्या तुकड्याला इथे मी मधोमध मार्किंग केलेलं आहे, हे सुद्धा मार्किंग यावर जुळवून घ्यायचं आहे. इथे वाटल्यास आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला पाव इंच जागा सोडून टीप देऊन घ्यायची आहे. तसंच याही तुकड्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. या दोन्ही तुकड्यांना इथे वरच्या बाजूला टिपा दिल्यानंतर हा अस्तरचा तुकडा या दिशेला घ्यायचा आहे आणि हा तुकडा बरोबर यावर ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे याच्या दोन्ही मेन फॅब्रिकच्या सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे हे तुकडे ठेवून घ्यायचे आहेत. याच्या या दोन्ही कडा अगदी व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत. इथे वाटल्यास आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात. हे दोन्ही तुकडे टाचणीने एकमेकांना फिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला पाव इंच मार्जिन सोडून गोल आकारामध्ये टीप देऊन घ्यायची आहे. आणि या अस्तरच्या बाजूला इथे 2 ते 3 इंच साधारण टीप द्यायची नाहीये, म्हणजे मोकळं सोडायचं आहे. ही संपूर्ण अशी टीप दिल्यानंतर इथे या बाजूला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे हा बटवा उलटवल्यानंतर याला छान असा गोल आकार तयार होईल आणि हा बटवा छानपैकी उलटवला जाईल. इथे जे आपण जागा मोकळी सोडलेली आहे तिथून हा बटवा आता आपण उलटवून घेणार आहोत. हा बटवा उलटवून झाल्यानंतर ही जी थोडीशी जागा शिल्लक राहिलेली आहे मोकळी, इथे या दोन्ही बाजूंच्या कडा पाव इंचाच्या आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि इथे टीप देऊन हा भाग बंद करून घ्यायचा आहे.
इथे ही टीप दिल्यानंतर ही जी पट्टी आहे ही अशी दोन्ही बाजूंना ओढायची आहे, म्हणजे हा अस्तरचा भाग बरोबर याच्यामध्ये जाईल. संपूर्ण अस्तर यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे. या बटव्याला आता आपण नाडी जोडून घेणार आहोत. या दोन दोऱ्या मी कट करून घेतल्या आहेत. ही जी वरची पट्टी आहे या पट्टीच्या रुंदीपेक्षा साधारण 3 ते 4 इंच लांबीच्या या दोन दोऱ्या घ्यायच्या आहेत. तर इथे एका या पट्टीमधून आपण ही नॉट ओवून घेणार आहोत. इथून ओवायला सुरुवात करायची आहे ही दोरी. पुन्हा सलग इथून ही दोरी काढून या पट्टीमधून टाकून घ्यायची आहे. आता ही दोरी आपण इथून टाकायला सुरुवात केली होती, तर आता इकडची दुसरी दोरी आपण या बाजूने टाकायला सुरुवात करणार आहोत. याच कापडाचा मी दुसऱ्या प्रकारचा एक बटवा आपल्या चॅनलवर शिवून दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो बटवाही फार सुंदर तयार झालेला आहे. किंवा आणखी इतर असेच बटव्याचे 1-2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्की बघा. छानपैकी आपण या नॉट या बटव्यामध्ये ओवून घेतलेल्या आहेत. या नॉटच्या टोकाला इथं गाठ देऊनही तुम्ही ही नॉट बंद करू शकता किंवा इथे एखादा रेडीमेड लटकनही तुम्ही लावू शकता. या नॉटला मी कापडाचे लटकन शिवून घेणार आहे. यासाठी मी मेन फॅब्रिकमधून हे 3 बाय 3चे दोन तुकडे कट केलेले आहेत. आता आपण या नॉटला लटकन शिवून घेऊयात. यासाठी हा तुकडा असा बरोबर मध्यभागी दुमडायचा आहे. या दोनही नॉट असे व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत आणि इथे या कोपऱ्यावर अशी मधोमध ही नॉट ठेवून घ्यायची आहे. पुन्हा हा कोपरा असा एकमेकांवर दुमडून घ्यायचा आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. ही अशी टीप दिल्यानंतर हे लटकन आपण असं उलटवून घेणार आहोत. छानपैकी ते नॉटला मी दोन्ही बाजूंना लटकन शिवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे हा बटवा आणि आतल्या बाजूलाही बघू शकता अगदीच फिनिशिंगमध्ये हा बटवा शिवला गेलेला आहे. कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये टीप वगैरे दिसणार नाही आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने. या बटव्याला तुम्ही छानपैकी अशी तो वरती एखादी मोती माळ लावून किंवा मण्यांची माळ लावून हँडलही तयार करू शकता किंवा ही जी नॉट आपण याला जोडलेली आहे याचाही आपण असा हँडल म्हणून वापर करू शकतो. तर असा छानपैकी आपला बटवा तयार झालेला आहे. हळदी कुंकवाचं वाण म्हणून म्हणा किंवा कोणाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी म्हणा तुम्ही असे बटवे शिवू शकता आणि असे बटवे तुम्ही भरपूर प्रमाणात शिवून याची तुम्ही घरातूनच विक्री करू शकता आणि स्वतःचा व्यवसाय निर्माण करू शकता. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.